भीम आर्मीच्या मराठवाडा उपाध्यक्षपदी मेहबूब शेख यांची निवड महाराष्ट्र अध्यक्ष सीतारामजी गंगावणे तथा मराठवाडा अध्यक्ष विनोद कोल्हे यांनी केली. नियुक्ती झाल्याबद्दल मेहबूब शेख यांचा सत्कार भीम आर्मीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष किरण सदावर्ते, नांदेड महासचिव भीमराव हैवते, परभणी जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर बनसोडे हंडोरे सहित मित्रमंडळ विकास सदावर्ते, किरण मोरे, विनोद भराडे, भीमराव पोळे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विशाल गायकवाड, परभणी.
हां.
जय भीम. अ, सुरुवातीपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने मी प्रभावित आहे आणि मागील दहा ते पंधरा वर्षापासून आंबेडकर चळवळीच्या अ, कार्यामध्ये माझा सहभाग असतो. तर आज अ, भीम आर्मीच्या मराठवाडा उपाध्यक्षपदी माझी अ, नियुक्ती करण्यात आली आणि पुढे भविष्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन मी अ, अन्याय अत्याचाराविरोधात एक लढ्यात अ, भीम सैनिक म्हणून अ, अ, सदैव लढा देत राहणार. धन्यवाद.
तुमची निवड झाली आज ते सांगा, निवड झाली आपली.
हा हा भीम आर्मीच्या मराठवाडा उपाध्यक्षपदी अ, माझी निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल मी अ, भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रशेखर आझादजी, मराठवाड्या महाराष्ट्राचे अ, अध्यक्ष अ, विनोद विनोद हा?
गंगावणे. गंगावणे.
गंगावणे सर आणि मराठवाडा अध्यक्ष विनोद कोले यांचा अत्यंत आभारी आभारी आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.